मुंबईची बाई तुझ्या बेफिकर गवाता बेसली गावात सुट्टीचा पन्नासचा वाटा वारा.
मॉर्निंग गाईस, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. So welcome my YouTube channel. ना मॉर्निंग आपली कधीच झालेली आहे, मॉर्निंग बोलायची काही गरजच नाही आहे आपल्याला. ना दर्शन अजून काहीच नाही मॉर्निंग मिर्निंग बघा.
नाही गाईज, माझी झालेली आहे मॉर्निंग.
ना ब्लॉग स्टार्ट केलेला.
का सांगू, मी पोळ्या करायला घेतले.
हां हा हॅलो हॅलो, ओके, लक्ष ना माझे, लक्ष ना.
हा बघा, पेपर पेपर सगळं सामान रेडी केलेलं आहे मी.
नाही लक्ष ना माझे कालण्या नाही मग आज आज हा ना गाईस, आता आम्ही पोल्या बनवायला घेतल्या.
आज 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 पूजा आत्ताशी आलेली आहे. माझी तर मॉर्निंग कधीच झालेली आहे.
हा
पूजा मावशी,
या आता आली.
आंघोळ केली.
पूजा मावशी, पूजा मावशी.
हा, मी आंघोळ केली, आंघोळ करून फ्रेश झालो, कपडे हा रोशनचे मी कपडे घातलेले आहेत.
ए कपडे बबल्याचे कपडे घातले गाईस.
का सांगू, माझे कपडे घाण होते. आमच्या दोघींचे सेम आहेत, असेच कपडे आहेत, पण मी नंतर घालीन. का सांगू, पोळ्या करताना माझे कपडे घाण होतील, त्याच्यामुळे मी हे घातलेले आहे.
पंजाबी लुक.
थोड्या वेळात चेंज करते.
मग चला आपण जायचा पोल्या.
तर चला करू, चल किचन.
हा दोघी जणी.
मग हिला मी भुजाला सांगते ना, मी लाटते. चल पटापट चल.
हा चला गाईस, चला तुम्हाला मी दाखवतात.
मोठ्या बनवल्यामध्ये पुरत नाही मावशी, खरं सांगतो. बारक्या बारक्या बनवल्या ते निवडायला पण होती आणि मग कोणला बिला जायला ते होती पुरतील.
हो काय
मग बारक्याच राहू दे.
चालेल, मग बारक्या बारक्या बनवू. चल,
हा, मग कोणला पण एक देता येईल अख्खी.
छोट्या छोट्या बनवू. काही अर्ध्या ना पुरण हे वाटलाच नाही.
चला का
अर्धा पुरण ठेवलाय फ्रीज मध्ये.
पप्पा विचारता डाल कोणी बनवली,
डाल कोणी बनवली म्हणजे ती गरम गरम वाटायला लागतंय, ती
काय चहा दो.
गरम गरम होती डाळ अर्धी
तर थंड झाली डाल. मग आम्ही पोळ्या करतो.
गाईस गाईस पुरणपोळी गाईस.
पाव पुरणपोळी कुठलं बाका एवढा मोठा.
डाल कशी गरम गरमच वाटायची, पटकन वाटतंय. ती थंड झाली डाल, मग ती हे होणार.
मग तेच
चहा पिता एकीकडे मी घरचे चहा पिऊन नव्हतं आलो.
ठीक आहे.
न गाईस फुगता सगळ्या पुरण पुरणपोळ्या फुगता.
मी एक्सपर्ट आहे पुरणपोळ्यात गाईस.
काय पुरणपोळीचा बिझनेस
हो ना,
काही ऑर्डर बिडर असेल सांगून टाका का
खोलायचा असेल ऑनलाईन
हा माझ्याजवळ ऑर्डर द्या तुम्ही.
लगेच. हा एक नंबर आहे बघा पुरणपोळी बनवलेला हे बघा. अरे बाबा हे बघा.
अरे उचल उचल उचल,
ओके
मला पाहिजे तर खायला भेटेल.
तेव्हा आई अशा घड्या मारते हा देवाला दाखवायला.
हा देवाला दाखवायला नाही बारीक बारीक आहेत ना या देवाला दाखवायला बनवलं ना.
हे मस्त देवाला दाखवायचं अशा पोर या बारीक पोल्या गेले लेटर ग बाय तू
बारीक बारीक ना.
मग
आपण तो बावरे लेटले ना.
अरे असे असलं ना, एक जण भरायला असला ना, लाटायला टाइम लागत नाही, लाटायला टाइम लागत.
हा
झालंय का पाच?
बाकी जास्त सगळे बाकीच पोळ्या
आई किती दाखवलं तू?
सहा सात
सात दाखवत मग हा
नाही पूर्ण दहा लाकड जाऊ, पूर्ण दहा लाकड जाऊ. इथे खातील कोणी? काय या तीन किती गेल्या? सहा सात आठ.
दोन पूजन.
करायला घेतले. चला आपण पण आरती करून घेऊया पटापट. ये इकडे हो ना, इकडे ना. तुझा नवरा बोलतो माझ्या मेवणीला सुखान ठेव देवा.
काय बोलत मग तेवढा जीव आहे.
देवाला मग तुम्ही बी बोला काहीतरी. दर्शनाचा नवरा बोलला गणपती बाप्पाला माझ्या मेवणीला सुखान ठेव, आशीर्वाद तुम्ही.
गणपती बाप्पा माझ्या दोन्ही मेवणीला मेवणीला दुबईला फिरायला जाऊ दे.
हा, दुबईला
आता गोव्याला
हा
बाप्पा.
झाले, आता दुबईला जाऊ दे.
हा ना,
हा मग
हा हा
दुबई कशाने जायला लागतं? विमानाने.
विमानांश जायला लागतं, विमानांशा
हा.
हो बाय.
न तो तो इवान ग मग आकाशान.
तो तो इवर गाणी करले आई
काजलनी हो नवस केला होता बघा. किती सात नारळ आहेत का? पाच पाच ना पाच नारळाची तली आहे, ती आता देवाला घालणार आहे, असं बांधणार आहे.
देवाला घालणार नाही, देवाजवळ ठेवणार.
बांधायची ना अशी ठेवणार.
बांधायचं नाही.
हा तिथं
अशी बांधन ना भाऊजी?
नाही
खिल्ला नाही आहे.
हा बांधन बघा,
नाही होणार बांध.
बाई ठेवलं तरी चालेल नाही.
पकरा पकरा बांधन.
ठेव तिथं ठेव. नाही बांध.
तुम्ही पकरा नाही तर खिला आहेत तेव्हा इथं इथे कुठं तरी आहेत बघा.
नाही केलं तरी
हे पैसा.
पैसा का काहीच बघा बघा ही कशी चढते बघा, गणपतीचे चोरून चोरून मोदक खाते. हा
नाही बांधा, ठेवा तिथेच, काय नाही.
गाईस बोलू शकता तुम्ही काहीतरी हिच्याबद्दल?
ठेवा तिथं, तिथंच ठेवा.
काहीच बोलू नका गाई, खाऊ शकत नाही का देवाचा मोदक?
पकरा ना. तुझा नवरा पण पकड बोलतो तर पकरी नाही,
हा हा
अरे ठेवा तिथं,
काय माणूस आहे.
अरे
कला तो तिथं ठेवा.
पकरा तुम्ही, मी बांधतो ना.
नाही.
गाईस आता आम्ही मेकअप करतो मस्तपैकी, चेहरा वेरा सगळा धुतो मस्तपैकी.
हा ना, खूप चेहरा खराब झालाय.
के गाईस कसे आहात तुम्ही?
छान मस्त.
काहीतरी बोला दोन शब्द. हा हे आमचे फ्रेंड आहेत, एकदम जवळचे फ्रेंड आहेत.
काय बोलू, दरवर्षी बिग दो दोघांचे बिग फॅन आहे, आईचा बिग फॅन आहे मी. <laughs> आई एक नंबर, प्युअर प्युअर आगरी.
<laughs> हे येतात आमची तर. <laughs> चला पाया पडून घ्या.
हा, पाया पडू.
बघू शकता इतकं बोलतो मला, मी आलशी झाले ब्लॉग करायला. हा ना तुम्ही गाईस माझा ब्लॉगच बघत नाही.
गाईज हिचे ब्लॉग बघत जा, दोघींचे बघत जा ब्लॉग.
हा काय माहिती माझं ब- बघून आता बोर झालं गाईस लोकांना. हा हा नाही ना.
नाही बोर नाही होणार नाही. गाईज हे बघा.
हा गाईस बघा किती मस्त ना आमच्या दोघींची वेणी आहे.
हम्म, वेणी मला नाही आवडत, माझे छोटे केसच मला आवडतात जास्त. हे असे मला वेगळंच वाटते.
नाही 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 काहीतरी नवीन, काहीतरी नवीन आहे ते, काहीतरी नवीन पाहिजे का नको गाईस? लोकांचे काहीतरी नवीन.
नवीन पाहिजे पण नाही मला ना असं नकली आवडत, असली वाटते, असली पाहिजे, नकली नको.
<laughs> नकली नाही का?
<laughs>
<laughs> चला गाईस, आता आम्ही रील्स रील्स करतो बाहेर मस्तपैकी छान छान. चल मग गाईस, चला आता आम्ही चालू जेवायला. हे चल दर्शना. बघ, हे अजून मेकअपच करतोय. जरासं निघला ना, जरासं निघला ना, लगेच लगेच पावडर लावायला येते. आता हिचा आयलाइनर निघला तर लगेच लावायला आली. चल.
नाही गाईज, लावलंच नव्हतं मी, मला आठवण पडली.
बघला गाईस, आता काय बोलू? खोटी बोलतोस तू, खोटी. चल ना दर्शना, चल ना, मला भूक लागले.
ते ना सच्चा बोल रही हूँ, सच्चा. थांब ना, एक केला एक डोळ्याला लावून दे ना.
नको लावू नक्षा लाव, चल.
नाही नाही नाही, हसतील मला.
ही बोटाला बसली, सांगला बी नाही आम्हाला. तुम्हाला काही भात बीत देऊ का? भात देऊ? भात देऊ का? भात देऊ का? नको.
एवढा टाइम लागतो का?
भात देऊ? हा, भाकर पाहिजे. आकाश, हिला भाकर दे.
मला
खेळून दमला, आता वाराला आला. हा
पत्रावर चाललं होतं यांना मरते जाम गोड्या बापासनी त्यांचे गोड्याचे
कवा कोणी अशी पण लय बेकार रे, बेकार.
दोघं पत्रावर चालले होते.
गाईस, जेवायला या.
धरत
डाल भात भाजी मस्त, चवली आहे, घेवडा आहे, मस्त मस्त.
काका पाय पुसना समजा मोर दिसो.
हे माझे मिस्टर मला व- जेवण वाढतात, नाही वाढले मला, या आईला वाढतात.
हे सगळा घातला, बांगड्या नाही घातल्या मी.
राहू दे, लुक अलग आहे. अं, आमची तर परमेश माली आली पाया पराला त्यांना दर्शन
पण यांची तर यांच्या घराच्या बाजूलाच राहतय, तरी आम्ही चाललोय.
मग तरी चाललंय. म्हणजे मला नाही तर याच्यामध्ये, मला तर मला तर रोज दिसतं, मला रोज दिसतं.
हा, मला काढायचे फोटो, मला काढायचे.
आम्ही समोरच राहतो ना, तो आम्हाला रोज दिसते. दर्शनाला फोटो काढायचंच, दर्शनाला फोटो काढ. चला फोटो काढूया. गेला. ए ए दादा गेला, काही गेला, आवाज द्या ना. गेला काय? गेला गेला, पटका झाला, पटका झाला, गेला तो गेला. आता आम्ही चाललो नाचायला. जरा जरा नाचताव मस्तपैकी. पहिला डीजे नाचताव, मग बेंजो नाचू आम्ही. अजून बेंजो आलं नाही, आम्ही डीजे नाचायला चाललो आता. ओके, चला दर्शन, चल तुला नाचायचं हा?
हो, नाचायचं आहे, चल मला.
मग चल चल चल, आम्हाला नाचायचं मस्तपैकी. गजरा बघ, गजरा कुठं गाईस? गजरा. चला नाचू आपण. चला आता सगळेजण बसलेले, सगळ्या टेम्पो बिम्पो सजवलेला, सगळा काही सगळी पब्लिक आहे तिथं. फटांगरे तिथं फोडतात. नाच नाच. पुढल्या वर्षी.
अर्धा लाडू फुटला. चालेल चालेल, नको असं फिर.
उंदीर बी गणपती बाप्पा बरोबर
<laughs>
असं इकडे बेडरूम मध्ये दाखव.
उंदीर चालला.
काही जल्लोष आहे मस्त एकदम. गणपती बाप्पा चालले आपले मस्त पैकी आता गावाला त्यांचे ना. गणपती आले. गणपती माझा उठला. पाय पडलो मी.
व्हिडिओ काढा. ए बसा सगळी जण.
सगळी जण बसलेली आहेत गाईस आरती करायसाठी. आवाज बरोबर आहे. बाप्पाची आरती झालेली आहे, आता विसर्जन होणार आहे ना. तुम्हाला इथं दिवा बिवा लावून बसलेलं खरपूज आणले, म्हणजे मला काही समजत नाही नक्की गणपती ह का क, काही समजत नाही मला. अंगामध्ये अलिला हा पक्क अले ना, खैस आले, खैस आले. मग मला सांग ना उतराला, मी उतरता खैस. हा म्हणाला गणपती बाप्पा. अरे अरे पळाला, अरे खैस पळाला, गाईस गाईस खैस पळाला. ही बसली इकडे.
बाप्पाला विसर्जन करण्याची. उंदीर मामा लय भारी होतात.
भारी वाटते ना?
जायचं तर नका भाऊ, आता विसर्जन करा.
राहून दे, राहून दे, लिहून दे, लिहून दे, लिहून दे. मोरया
मंगल मूर्ती गणपती चालले, जय हिंद पडू द्या गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपतीचा जय जयकार.
गावाला.
जय गणपती बाप्पा मंगल मूर्ती जय. आरामात घ्या भाऊ. चैन पडे ना आम्हाला, गणपतीचा जय जयकार.
उंदीर मामी की
चेरी आपला उठला. नाही व नाही, मला नको सांगू, सांगते बाय. नाही पाटील जा, लांब जा जरा, नो प्रॉब्लेम.
गणपतीचं विसर्जन झालेलं आहे आणि आणि आमच्या आई बघा इकडे कशी बसलेली आहे. इथं पूजा बसलेली आहे.
नाही.
काय खायला बसले आणि काय माहिती, प्रसाद वाटत नाही. इकडे प्रिया, गायत्री. ए चला आता उठा रे, चल जायचं नाही. ए बाई यो घ्या कपडे घाला.
गाईस आता विसर्जन झालेलं आहे, आता आम्ही चाललो आता घरी सगळी जणी. गाईस ही शिवा देऊन मला चालू करायला लावलं होतं, चालू कर चालू कर. गाय ए काला का दिसता आवरा लाईट.
तेच मला.